नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये आज आपण करत आहोत तुरीची फोडणीची डाळ. त्यासाठी इथे आपण एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. ही डाळ स्वच्छ धुवून यामध्ये अडीच वाटी पाणी घातलं आणि एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घातला आहे. आता ही डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. आता ही डाळ मी कुकरमध्ये शिजत ठेवते. कुकरला आपल्याला चांगल्या तीन चार शिट्ट्या द्यायच्या आहेत. आता आपण या डाळीमध्ये घालण्यासाठी शेंगा साफ करून घेऊया. इथे मी दोन शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. त्या अशा प्रकारे साफ करून घ्यायच्या आहेत आणि त्याचे साधारण तीन ते चार इंचाचे तुकडे करून घेऊया. आपण शेंगाची साल काढली आहे आणि तुकडे करून घेतले आहेत. आता ह्या शेंगा आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. ह्या भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये ह्या शेंगा स्वच्छ धुवून घालायच्या आहेत. ही शेवग्याची शेंग आपल्याला उकडून घ्यायची, पण आपण कुकरमध्ये डाळीमध्ये घालायची नाही आहे उकडायला, तर वेगळी उकडून घ्यायची, कारण शेवग्याची शेंग डाळीबरोबर जास्त शिजली तर डाळीमध्ये ती पसरेल, म्हणून आपण वेगळी शिजवून घेतो आहोत. आता हे भांडं मी गॅसवर ठेवते. आता आपल्या कुकरच्या शिट्ट्या पण झाल्या आहेत. मी डाळ काढून घेतली आहे आणि शेंगासुद्धा उकडल्या आहेत. डाळ गरम असतानाच आपल्याला घोटून घ्यायची आहे. पहा, चार शिट्ट्यांमध्ये डाळ छान शिजली आहे, पण तरी गरम गरम घोटून घ्यायची. आणि डाळ घोटून झाली की ह्या आपण शेंगा ज्या आहेत त्या ह्या डाळीमध्ये घालून घेऊया. आणि हे शेंगा उकडलेलं पाणी आहे ते फेकायचं नाही आहे, तेही आपल्याला डाळीमध्ये वापरायचं आहे. आता आपण डाळीसाठी एक फोडणी तयार करूया. त्यासाठी मी इथे गॅसवर एक भांडं ठेवलं आहे. त्यात फोडणीसाठी आपण अर्धा चमचा तेल घालूया. तेल गरम झालं की मग त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की मग आपण जिरं घालूया. आता आठ दहा कढीपत्त्याची पानं आणि दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकल्या आहेत. त्याचबरोबर तीन चार लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या आहेत. आता थोडा लसूण भाजू द्यायचा आहे. थोडासा लालसर झाला की मग यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालूया आणि अर्धा चमचा हिंग घालायचा आहे.
आता हळद हिंग तेलावर भाजला की मग आपल्याला यामध्ये ही डाळ घालायची आहे. सुरुवातीला आपण एक पळी डाळ फोडणीमध्ये घालणार आहोत आणि लागलीच त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आता अर्ध्या मिनिटानंतर हे झाकण उघडायचं आहे आणि उरलेली सगळी डाळ आपण फोडणीमध्ये घालूया. डाळ थोडीशी स्टर केल्यानंतर आपण जे शेंगा उकडलेलं पाणी होतं तेच डाळीच्या भांड्यामध्ये घेऊन तेवढं पाणी घालूया आणि डाळ ढवळायची आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि डाळीला एक चांगली उकळी काढायची आहे. कोकणामध्ये फोडणीची डाळ म्हणजे ही डाळ केली जाते शेंगा घालून. ही भाताबरोबर अतिशय सुंदर लागते. तर आता आपली ही फोडणीची डाळ झालेली आहे. आता ही डाळ व्यवस्थित उकळली की मग गॅस बंद करायचा आणि कोथिंबीर बारीक चिरून घालायची. कोकणामध्ये उन्हाळ्याच्या दिवसात कैऱ्या असतात, तर ह्या डाळीमध्ये शेंगेबरोबर कैरी पण वापरली जाते. आता आपल्याकडे कैरीचा सीझन नाही आहे म्हणून आपण टोमॅटो वापरला आहे. आता आपली डाळ झालेली आहे. तुम्ही अशी डाळ करून पहा. ही डाळ भाताबरोबर अतिशय सुंदर लागते आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.